महादेई प्रश्नी कन्नडिकांच्या आंदोलनानंतर गोवा योग्य मार्गावर असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केले गोवा सरकारच्या प्रयत्नासोबत प्रवाह हो या स्वतंत्र संस्थेने केलेल्या महादेई नदी तपासणी गोव्याच्या प्रगतीची पुष्टी करते असं ते पुढे म्हणाले महादेई प्रवाह ऑथॉरिटीच्या बाबतीत इंडिपेंडंट ऑथॉरिटी इन्स्पेक्शन करतात गोयात आम्ही त्यांना जाय ते येऊ त्याच्याने इन्स्पेक्शन करतोय आमच्या टीमी ते मेंबर्स असतात ते गेले तर मेंबर सगळे करीत आता कर्नाटकाच्या पोटात किती दुखत आहे मला खबर ना ओके ऑथॉरिटी फेअर इन इन्स्पेक्शन करून दिवप हे गरजेचे आणि तोच रिपोर्ट जो आता तो वयतलो हाज्या वतला हाच्या वेल्यानं तुमक कळपासून माझा फोटो थंयसर थंसर पिझून उलता जाून उता म्हटल्या आमी रायट ट्रॅकार आसा अशें म्हाका तरी दिसता दिसतं दिसता कारण त्यांना आतां त्यांचे पितळ उघडे पडले पळय पण मग ह्या रिपोर्टा वयल्यान वेल्यानं आनी एक्झेक्टली पावसान इन्स्पेक्शन म्हणजे आमकां तशें जाय आशिल्लें त्यांनाच केलं आणि ते राईट पॉइंटार गेले आणि उदक थं वी पळलं त्या राईट ट्रॅकार असा आणि स्पेशल जो दॅन द रिपोर्ट ऑथॉरिटी आणि व्हरेबर जे कदाचित गोव्हर्मेंट ऑफ इंडिया सुप्रीम कोर्ट सगळे आम्ही प्रवाहच्या आमी वेलकम केलं आणि प्रवाहाचे डिसिजन हे योग्य गोवा आमकां विश्वास